तर सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना एक वय असतं, त्या वयाच्या पुढे माणूस गेला का काही गोष्टी बंद करायच्या लागतात. आता हे वय आपल्या मुलांचं, नातवांचं वाढदिवस करण्यासाठी जर घालवलं असतं तर मला वाटतं ती योग्य गोष्ट झाली असते. सार्वजनिक ठिकाणी येऊन कोणता कार्यक्रम केला पाहिजे, कोणता कार्यक्रम नाही केला पाहिजे, म्हणून त्याची समज आपल्या सर्वांना असावी. आणि म्हणून दुर्दैवानं या माणसाकडे मध्ये ती नव्हती आणि म्हणून अत्यंत निष्काळजीपणानं खरं तर आदित्य आपल्यातून गेलाय. हे कुटुंब सर्वसामान्य आहे आणि या कुटुंबाला आधार देणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी होती. आणि म्हणून मला वाटतं ह्या दहा दिवसामध्ये आपण सर्वांनी ह्या परिवारासाठी जे जे काही चांगलं करते तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे. खरं तर आमदार साहेब, तुम्ही याच्या अगोदर या ठिकाणी सर्वच वक्त्यांनी सांगितलं की ह्या तालुक्यामध्ये आदिवासी समाजामध्ये आदिवासी ठाकर समाज हा अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी वास्तव्यात आहे आणि म्हणून हा समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी आपल्या सर्वांना खरं तर प्रयत्न करायचे. गणपतीच्या उत्सवामध्ये दत्ताभाऊंच्या माध्यमातून एका कार्यक्रमाचं थोडंसं आपण करण्याचा तो प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं तो आपल्याला यशस्वी तो, तो कार्यक्रम करता आला नाही. आणि म्हणून आगामी काळामध्ये जर आपल्या नेतृत्वाखाली जर एखादा कार्यक्रम या ठिकाणी जर करण्याचा प्रयत्न जर केला तर आमच्यासारखी लोक देखील सुद्धा एक चांगल्या प्रकारची मदत करतील. हा समाज जर एकत्र जर केला तर त्या माध्यमातून आपल्याला काही वाडेवास्यांचे प्रश्न आपल्याला सोडवता येतील. जुन्नर तालुका मला वाटतं पर्यटन तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे आणि म्हणून योगायोगानं शिवसेनेकडं पर्यटन खातं आहे आणि म्हणून त्या माध्यमातून या भागामध्ये एक चांगल्या प्रकारचे कामं आपल्याला या निमित्तानं करता येतील. आदिवासी समाज खूप प्रामाणिक आहे, तो एकदा आपल्यावर जर आला तर मला वाटतं एका वेगळ्या विश्वासानं राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्यावर तो राहील. आणि म्हणून आपण सर्वांनी विशेष करून आमदार साहेबांना आमच्या या ठिकाणी विनंती की आपण या भागामध्ये या आदिवासी समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं लक्ष जर घातलं, एक चांगलं संघटन या निमित्तानं उभं राहील. जुन्नर तालुक्यामध्ये आमचं देखील सुद्धा येणं जाणं चांगलं आहे. या मतदारसंघातल्या अनेक गावांना आमचं संघटन आहे, अनेक चांगल्या प्रकारच्या ओळखी आहे, म्हणून आमची देखील सुद्धा मदत तुम्हाला या मतदारसंघामध्ये होईल. इथून मागचे जे काही लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांना देखील सुद्धा आमची एक चांगल्या प्रकारची मदत या मतदारसंघामध्ये सातत्याने होत गेलेली आहे. परंतु आता आपण सर्वजण एकाच विचाराचे आहेत, एका झेंड्याखाली आपण सगळे लोक काम करतो आणि म्हणून आपण सोबत या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं काम करू. आमच्या परीनं आपल्याला जे काही ताकद देण्याचा प्रयत्न करतो तो करण्याचा प्रयत्न आपण ह्या निमित्तानं सातत्याने करू. या भागातला समाज मुख्य प्रक्रियेमध्ये आला पाहिजे यासाठी आपण काम करण्याची गरज आहे.